घराने खूप रात्रीपासून पाऊस आलेला आहे. आम्हाला झोपायला पण जागा नाही. आमचं शोकेश, आमची जी महागडे वस्तू आहे ते सगळं भिजलेले आहे. आम्ही कष्टाने घेतलेले, पण आम्हाला काहीच म्हणजे रस्ते सुद्धा आम्हाला व्यवस्थित नाही. आम्हाला घराने आम्ही राहायचं तरी कसं? सरकारला आमची एवढीच विनंती का आमची व्यवस्थित घरं दारं व्यवस्थित, म्हणजे पूर्ण पाणी गेलेले आहे, आम्हाला झोपायला जागा नाही. आम्ही रात्रभर जागलेले. काल पाच वाजेपासून तर रात्र सकाळी सात वाज सात वाजेपर्यंत पाणी, अक्षरशः शोकेश, फ्रीज, कूलर आमचं सगळं भिजलेलं आहे, सगळं भिजलेलं आहे. आमच्या घरांनी पाणी गेले. आम्हाला अक्षरशः कपडे सुद्धा वल्ले झालेले, गोधड्या वगैरे सर्व. आमची एकच विनंती का आमचा रस्ता आणि व्यवस्थित सर्व करून देणे, बस. याच्या व्यतिरिक्त सरकारला आमच्या ना सोयी सुविधा व्यवस्थित करून देणे, आमची भरपाई करून देणे, एवढीच विनंती फक्त.
भैया, ओ भैया, ये गाड़ी का कुछ सही करा. सारे नगर आप देख के लाख खड़े करो यार.
कुछ अभी.
हाँ, अभी रात को किराना नहीं होना, हम देख के जाएंगे.
काल रात्री शिर्डीमध्ये जोरदार पाऊस झाला, वारं वावदान झालं आणि विवेकानंद नगर येथे काही झाडे कोसळली. त्या कोसळल्यामुळे असे शरद बनसोडे यांच्या रिक्षाचं नुकसान झालेलं आहे. बघा, तुम्हाला दिसून येते, पूर्ण झाड कोसळलेलं आहे. तिकडं कॅमेरा मारा झाडाकडं. पूर्ण झाड कोसळलेलं आहे आणि हे झाड रिक्षावर पडलेलं आहे. सुदैवाने माणूस वाचवला, नाही तर काल त्याचा जीव गेला असता, जीवित हानी झाली असती. पण सुदैवाने तो वाचला. आणि त्याच्या रिक्षाचं, हातावरचा माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याच्या रिक्षाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. बघा, थोडं पुढं आणा कॅमेरा, तुम्हाला दिसन पूर्ण नुकसान झालेलं आहे. माझी फक्त एवढी विनंती आहे प्रशासनाला, नगरपालिका असो किंवा प्रशासन असो, माझी फक्त एवढी विनंती आहे, ह्या गरिबाचं कुठंतरी नुकसान भरपाई मिळावी आणि त्याला मदत म्हणून प्रशासनाने उभे राहावे, एवढीच माझी विनंती आहे.
प्रशासनाला.
धन्यवाद.
नगरपालिकेकडे वारंवार मागणी करतोय. बाकीच्या वार्डला जसे हातपंप भेटतात, बाकीचे नगरसेवक जसे धावून येतात, तसं आमच्या वार्डला आत्ता बी दोन दिवस झाले कोणी आलेलं नाही. दोन कर्मचारी सोडून आमच्या वार्डला कोणीच देण्यात येत नाही आणि ही समस्या वारंवार आहे. घरात येणार येणाऱ्या जाणाऱ्या गटरीचं घाण पाणी, यातून रोगराई होऊ राहिली. इथं लहान मुलं आहे, बाळ आहे, महिला आहे, महिलांचे प्रश्न आहे, त्याच्यामुळं सारे आजारी पडता. वारंवारी सगळ्यांना सांगण्यात येतं की इथं हातपंप द्या, हातपंप द्या. कारण आम्ही माणसं नसल्यासारखी गंमत झालेली, कारण वारंवार एवढी माहिती देऊन सुद्धा इथं आमच्या याच्यामध्ये येऊन कोणी आम्हाला भेट देत नाही. हा दरवर्षीप्रमाणचा हा हाच प्रश्न आहे उद्भवतोय आणि इथून पुढे आता असं ठरवलंय आम्ही मतदान करायचं कोणाला नेमकी नाही का, कारण आमच्या समस्यांकडे प्रश्न मांडणारच कोण नाही. तर वारंवार नगरसेवकांना या गोष्टीची माहिती देऊन, कल्पना देऊन नगरसेवक सुद्धा फोन उचलत नाही, हे उचलत नाही. आम्ही वारंवार आपले म्हणून फोन करत असतो, पण आमची एवढीच गोष्ट आहे की आम्ही ज्यावेळेस तुम्हाला फोन करू, जसं तुम्ही इतर वेळेस प्रत्येक सणासुदीत प्रत्येक कार्यामध्ये जसे तुम्ही आमच्या मदतीला धावून येतात, तसेच या वेळेस सुद्धा असं पावसाची परिस्थिती अवघ्या महाराष्ट्रात चालू असताना शिर्डीतही याप्रमाणे जास्त प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे इथं अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. जसे नगरसेवक चांगल्या कार्यामध्ये धावून येतात, तसे दुःखाच्याही कार्यामध्ये फोन केल्यानंतर त्यांनी फोनला प्रतिसाद देऊन धावून आलं पाहिजे, एवढीच प्रार्थना करतो आणि एवढंच शिवसाहेबांना आमचा संदेश पोहोचवा एवढीच आहे आपल्याकडे न्यूजद्वारे मागणी करतो.
सहा वाजल्यापासून खूप पाऊस झालाय. तर नगरपालिकेला आम्ही एक मागणी केली होती. आमच्या गल्लीत कर्मचारी आले, पण पाणी असल्या कारणाने आम्ही पंपाची मागणी केली होती. तर प्रशासनाने काय आम्हाला काय अजूनपर्यंत पंपाची काय अवेलेबल करून दिला नाही. तर पाण्याची जशी आहे तशीच पातळी आहे अजून. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने आम्हाला आहे ना लवकरात लवकर आमच्या घरात गेलेलं पाणी किंवा आमच्या गल्लीत आलेलं पाणी हे काढण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा.
नुकसान झालं आमचं वाला, लेकरं बाळ आहे, जेवणाचं आमचं सोय नाही, आमचं घरात स्वयंपाक पण करता येत नाही, पाणी अख्खं भरेले आमचं घरात, लय नुकसान आमचं झालेलं आहे. ते काहीतरी तुम्ही आता सो- रात्र पण आम्ही पाच जागीच आहे, आम्ही लेकरं बाळ घेऊन आम्ही बसेले.
रात्रीपासून आम्ही जागी.
मी गेले काम करीत होते तरी सविता दारोटे म्हणे, रडू नको म्हणे, मी तुला नाश्ता देते म्हणे. सविता दारोटे मला नाश्ता चालला, मी यांना म्हणले होते नका आणू डबा, तरी हे गाडी ते केलं.
वाचला म्हणून बरं झालं.
संध्याकाळी सात वाजता मी म्हणतो ते डबा ना.
मुळं हे झाड कोसळलं माझ्या रिक्षावर. मी शरद बनसोडे बोलतोय आणि डबा घेऊन चाललो होतो. माझ्या गाडीचे नुकसान झाली. मी एक पायाने आदुबी आहे, पण मला माझा खर्च भरपाई करून देण्याची मदत करावी. स्वामी विवेकानंद नगर, गोडे गल्ली.
आता त्याच्यावरच सगळा धंदा चालू माझ्यावाला. मी तर गावात फोटो भेटू शिकिते. ह्या माझ्या लेकराला तुम्ही सहकार्य कोणतरी करा. गाडी सगळी नुस एकदम हे झाली गाडी, ती गाडी काहीच राहिली नाही आता. गाडी त्याच्यावरच माझा सगळं चालू. माझा मुलगा एकदम हे आहे. त्याची तुम्ही सगळेजण काळजी घ्या माझ्या मुलाची. त्याची मुलगी पण डिलेव्हरीला आहे. हे तुम्ही सगळेजण काळजी घ्या आमची आता.
स्वामीनगरमध्ये राहणारे आम्ही रवी प्रजापती. काल संध्याकाळी जास्तच पाऊस झाला, वाऱ्या वावदानामुळं आमचं घर जर अख्खं तुटून गेलेलं आहे. घरात पाणी शिरलेलं आहे, वरतून पत्रा डायरेक्ट बेंड झालेला आहे. घरातल्या बल्ल्या बिल्ल्या सगळ्या तुटून गेलेल्या आहे. घरात रात्रीपासून आमचे पोरं ते सगळे जागी, स्वयंपाक करता येणार नाही, जेवण करेल नाही, काहीच नाही. आणि दुसरा आम्हाला इकडे यायला रस्ताच नाही, इकडे कोणी लक्षच दिलेलं नाही, मार्गच नाही आम्हाला. इथून तिथून अख्खं चिखलातून आम्ही येतो जातो. हं? ते रस्त्याचं काम नाही झालं, पर घराचं पण असं झालेलं आहे. वरतीला पाणी अख्खं आमच्या घरात येऊन शिरतंय, त्या रोडावरचं पाणी.
हा, ते काय आहे तेवढं आम्हाला प्रशासनाला विनंती आहे, काहीतरी लक्ष द्या आमच्याकडं.
प्रशासनाला विनंती, तुम्ही लक्ष द्या. काल संध्याकाळी शिर्डी येथे, शिर्डीमध्ये सगळीकडेच समजा का जोरदार पाऊस झाला, वावदान वारं, आणि शिर्डी येथे विवेकानंद नगर घोडेगल्ली येथे एक झाड कोसळलं आहे. बघा तुम्हाला दिसेल इथं झाड, हे झाड कोसळलं आणि त्या झाड कोसळल्यामुळे एका गरीब शरद बनसोडे म्हणून मुलगा आहे गल्लीतला आपल्या, त्याचं नुकसान झालं एकदम. म्हणजे ती रिक्षा पूर्ण दबल्या गेली त्या झाडाखाली आणि त्याचं परपंच, त्याचं घर त्याच्यावरच चालू आहे. तो एका पायाने अधू पण आहे. माझी फक्त एवढी विनंती आहे प्रशासनाला, नगरपालिका असेल, प्रशासन असेल, माझी एवढी विनंती आहे का त्यांनी त्याची कुठंतरी नुकसान भरपाई करून द्यावे, हीच विनंती.
आहे निसर्गाचा प्रकोपच इतका तीव्रपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहोत. पाण्याचा आणि पावसाचा हाहाकार सगळीकडे उडालेला आहे आणि इथं कालिकानगर आहे, त्याच्यानंतर आम्ही आता लक्ष्मीनगर भागात पण त्या पाहणी करून आलो. जुनं आंबेडकर नगर ज्या ठिकाणी होतं त्या सगळीकडे म्हणजे शिर्डीतल्या आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहणी करून आलेलो आहोत. त्याच्यामध्ये शेवटी पाव पाऊसच इतका झाला त्याच्यामुळं हाल होणं अपेक्षितच आहे, परंतु आपल्या हातात जे आहे, जे आपल्या हातात आहे, जे आपण करू शकतो ते तर आपण केलं पाहिजे. कारण आता आम्ही कालिकानगरच्या काही भागामध्ये पाहिलं, गल्ली नंबर एक, दोन, तीन, चार, पाच अशा ज्या पाच सहा गल्ल्या आहे कालिकानगरच्या किंवा रमाईनगरमधल्या पण काही गल्ल्या आहेत, तर तिथून आता पाणी बाहेर काढण्याचं नगरपालिकेचं प्रशासन या ठिकाणी काम करत आहे. चांगली गोष्ट आहे. नगरपालिकेचं प्रशासन देखील अतिशय सक्षमपणे या सगळ्या परिस्थितीमध्ये सक्रिय झालेलं आहे. मी त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामांच्या नावाखाली जे काही जोरदार बॅटिंग या ठिकाणी रस्त्यांच्या कामाची असेल किंवा आणखी विविध विकास कामं असतील सुरू आहेत, ते कामं करीत असताना अशा परिस्थितीमध्ये जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होती या परिस्थितीमध्ये आपण या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी त्या उपाययोजना करायला हव्या. जसं की आता हा जो एवढा मोठा रोड झालेला आहे, खूप चांगला रस्ता झालेला आहे आणि असेच रस्ते शिर्डी शहरामध्ये होणं देखील गरजेचं आहे. परंतु हे रस्ते करत असताना जसं आता चार नंबर आणि पाच नंबरच्या गल्लीमधल्या जागरूक जे जागरूक नागरिक आहे त्यांनी काय केलं, तिथं रॅम्प बनवले, पाण्याचा स्लोप त्या ठिकाणी एका ठिकाणी आणलेला होता आणि ते ड्रेनेज लाईनला ते पाणी त्यांनी त्या ठिकाणी जोडून दिल्यामुळं तिथं त्या गल्ल्यामध्ये पाणी साचलेलं नाही. परंतु तो अभाव या ठिकाणच्या काही एक दोन तीन नंबरच्या गल्ल्यामध्ये जाणवला आणि ते पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. आता ते पाणी साचल्यानंतर या रोडची हाईट जास्त झाली आणि पाणी जाण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, मग ते पर्यायाने पाणी त्या लोकांच्या घरात घुसतं. पाऊस झाला पण इतका पाऊस झाला नाही जितका पाऊस मागच्या दोन व तीन वर्षापूर्वी झाल्यानंतर अख्खं लक्ष्मीनगर पाण्यात होतं.
आता एवढा पाऊस झाल्यानंतर लक्ष्मीनगरमध्ये कुठे एक थेंबही पाणी नाही, कारण पाणी जाण्याचे जे सगळे वाटा होत्या त्या सगळ्या दोन तीन वर्षापूर्वी मोकळ्या केलेल्या होत्या आणि आपण या वाटा या पाण्यासाठी आता आडव्या घातलेल्या आहे. माझी नगरपालिका प्रशासनाला जसं आम्ही तुमचा आभार व्यक्त केलं तशी इथून पुढच्या काळामध्ये रस्ते बनवताना नगरपालिका प्रशासनाने अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये या परिस्थितीला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही याची काळजी घेत असताना मग तुम्ही जे वॉटरचे किंवा पाणी जाण्याचे जे मार्ग आहे ते मोकळे करून दिले पाहिजे, ही या निमित्ताने विनंती आहे. माझी शिर्डी शहरातील जेवढे जेवढे पावसाच्या पाण्याने बाधित झालेले नागरिक आहेत त्यांनी काही चिंता करू नये. साईबाबा आपल्या पाठीशी आहेत, कुठल्या प्रकारची हानी होणार नाही याची काळजी प्रशासन घेत आहे. जे सामाजिक काम करणारे नागरिक आहेत ते देखील आपल्या सगळ्या पाठीशी उभे आहेत. आम्ही देखील सकाळपासून पावसात सगळ्या या भागाचा दौरा केलेला पाहत आहोत. शेवटी आमच्या हातात काय आहे, सहानुभूती आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणं हे आम्ही करत आहोत आणि ज्यांच्या हातात त्यांना मदत देणं आहे त्यांनी ती मदत करावी अशी देखील विनंती करतो. सर्व पक्षीय नेते, मी सकाळी निलेशदादा कोतेंना भेटलो, आमचे सुरेशराव आरणे, इथं अभयभाई शेळके, रवींद्र गोंदकर, इथं पक्षाचा आणि राजकारणाचा अजिबात संबंध नाही. इथं फक्त जे लोक बाधित झालेले आहेत त्यांना त्या बाधेपासून कमी करणं, जे बाधित होणार आहे त्यांना बाधा होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं आणि सगळ्यांनाच त्या ठिकाणी एकजुटीनं आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
आम्ही सगळे एक आहोत.
शेवटी संकटाचा सामना करायचा असेल तर ते एकट्याचं काम नाहीये. अगदी आम्ही नगरपालिका प्रशासनासोबत आहोत, आम्ही सगळे एक आहोत या संकटाच्या काळामध्ये, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.